शहरातील रस्त्यांच्या कामातील आर्थिक गैरव्यवहारबाबतचा तक्रार अर्ज चौकशीसाठी महानगरपालिका आयुक्तांकडे केला वर्ग. महानगरपालिका हद्दीत रस्त्यांच्या कामासाठी आलेल्या निधीचा महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी, ठेकेदारांनी संगनमत करून निकृष्ट दर्जाचं काम करत आर्थिक गैरव्यवहार केल्याबाबत पोलिसांकडे तक्रार करण्यात आलेली आहे. हा तक्रार अर्ज पुढील चौकशी आणि कारवाईसाठी महानगरपालिका आयुक्तांकडे वर्ग करण्यात आल्याची माहिती पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं तक्रारदार यांना गुरुवारी पत्राद्वारे दिली. याबाबत शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांनी 27 ऑगस्ट रोजी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेत नगर शहरात डांबरी आणि सिमेंट काँक्रिटीकरणाचे रस्ते विकास कामाकरता आलेल्या निधीचा महानगरपालिकेतील बांधकाम विभागाचे अधिकारी आणि नियुक्त ठेकेदार यांनी संगनमतानं निकृष्ट दर्जाचं केलेल्या रस्त्याच्या कामातून झालेल्या आर्थिक गैरव्यवहाराबाबतचा तक्रारी अर्ज दिलेला होता. सदर तक्रार अर्जाची प्रत पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये पुढील चौकशीकरता आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आली होती. सदर अर्जाचं अवलोकन करता शासनाकडून रस्ते विकासाकरता प्राप्त निधीचा गैरवापर करून बांधकाम विभागाचे अधिकारी आणि नियुक्त ठेकेदार यांनी संगनमतानं निकृष्ट दर्जाचे केलेल्या रस्त्याच्या बांधकामाबाबत झालेल्या मोठ्या आर्थिक गैरव्यवहाराबाबत शासनाची फसवणूक केल्याचं नमूद केलं आहे. सदर निधीवर महानगरपालिका आयुक्त यांचं नियंत्रण आहे. सदर तक्रारी अर्जाचे नियम आणि प्रचलित कायद्यातील तरतुदीनुसार योग्य ती चौकशी होऊन त्यात फौजदारी स्वरूपाचा अपहार आढळून आल्यास चौकशी अधिकाऱ्याच्या फिर्यादीवरून फौजदारी गुन्हा दाखल करण्याकरता सदरचा तक्रारी अर्ज महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे वर्ग करण्यात आल्याचं आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांनी तक्रारदार गिरीश जाधव यांना पत्राद्वारे कळवले. काय तक्रार आहे पालिकेबद्दल तुमची?
आम्ही जे नगरच्या रस्त्याचे कामं झालेली होती, पालकमंत्र्यांनी आणि खासदारांनी, मागील खासदार सुजय विखे यांनी सुचवलेले कामं होते, DPDCच्या निधी अंतर्गत होते. ते जे नगरमध्ये एक 10-20 कोटीचे कामं केले टाकले होते त्यांनी, त्यातली बरेचसे कामं अशीच घाईघाईत उरकण्यात आली, पण ते रस्ते मागील पावसाळ्यात पूर्णपणे उखडून गेले आणि त्याच्यावर कोणतीही लायबिलिटी महापालिकेने ठेवली नाही, ठेकेदारांवर, अधिकाऱ्यांवर. त्या संदर्भात आपण SP साहेबांकडे तक्रार केली होती, तर ते 50 लाखाच्या पुढं असल्यामुळं ती तक्रार आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आली आणि आर्थिक गुन्हे शाखेने आता संपूर्ण चौकशी आणती ते महापालिकेकडे वर्ग केली आणि अहवाल मागवला आहे की ते रस्त्यांचे कामाचं काय झालं, काही कॉन्क्रिटीकरण होते, काही डांबरीकरण होते. तर त्या संदर्भात आपण ते संपूर्ण तक्रार जी दिली ती आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि आर्थिक गुन्हे शाखेने फौजदारी स्वरूपाच्या गुन्ह्याची त्याच्यात दखल घेतलेली आहे. तरी आपल्याला आता थोड्या दिवसात त्याच्यावर कारवाई झालेली दिसेल. तर आता आयुक्त साहेबांना आज नोटीस गेलेली आहे आर्थिक गुन्हे शाखेची, तरी याच्यावर कारवाई होईल अशी अपेक्षा आपण धरतो.
फक्त राम एजन्सीजमध्ये HDFC, Bajaj finance, TVS यासारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.